हो, साडू मातीच्या मूर्त्या घ्या.
आता मराठी माणसांना हे समजलं पाहिजे. आज मराठी सणांवर तुम्ही निर्बंध टाकताय. आज महाराष्ट्रामधलं गणपती बाप्पांचा उत्सव, गणेश चतुर्थी हा प्रमुख उत्सव आहे.
ती विसर्जन केल्यावर ती पाच दहा मिनिटात बाहेर काढली जाते, पण पाच दहा मिनिटात ती बाहेर काढते तेव्हा त्या गणपतीचा मातीची मूर्ती असल्यामुळे ती त्वरित विघटन होते, तिचा हात कुठेतरी वेगळा होतो आणि नंतर ती मूर्ती ही विसर्जन करणारी मुलं काढतात आणि बाजूच्या मंडपात नेतात.
तर आपण पार्टी विसर्जन करताना मुलांना ते दोनशे एक रुपया मागताय, कंपल्सरी दोनशे हवे आहेत आम्हाला. आम्ही वीस- गणपती विसर्जन करणार आहोत. आम्ही ते खुशीने देऊ ना, तुम्ही मेहनत करता, आम्ही खुशीने देऊ. हेच स्पीच आहे. सर्वांना विनंती आहे माझी.
मग तुम्ही किती पैसे दिलेत? तुम्ही किती पैसे दिले?
ते मला नाही पाहिजे मला, म्हणजे मी दिले एकशे खुशीने दिलो, नाही पाहिजे तुमचे पैसे आम्हाला.
मग जबरदस्तीने तुमच्याकडनं पैसे मागतात.
माझ्याकडे सर्वांनाच तसं करतात. मला खुशीने मी देईन, मी दहा रुपये देऊ, वीस रुपये देऊ, माझ्या मशी माझी खुशीने मी देईन. तुम्ही प्रेशर नाही तुमचं. हे माझी कळकळीची विनंती आहे. काय पाहिजे दोनशे एक पाहिजे तुम्हाला.
दोनशे एक जबरदस्तीने मागतात. तुमच्याकडनं किती पैसे घेतले?
आणि
कितना पैसा लिया आपसे?
Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे मनवेलपाडाच्या तलावाच्या शेजारी. या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन सुरू आहे. सुरुवातीला आपण जर पाहिलं तर हायकोर्टाचं कारण सांगून Vasai Virar शहर महानगरपालिकेने तलावामध्ये विसर्जनास मनाई केली होती, परंतु आता स्थानिकांचा उद्रेक झालेला आहे आणि काही मूर्त्या ज्या आहेत त्या तलावात विसर्जन होताना आपल्याला दिसत आहेत. एक प्रकार पुढे येतोय की जे विसर्जन करतायत, जे लाईफ गार्ड त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत, ते लोकांकडून दोनशे एकावन्न रुपये मागतायत. जे देतील ते पैसे घ्यावे असं गणेश भक्तांचं म्हणणं आहे. अगोदर सुरुवातीला आपण जर पाहिलं तर सुरुवातीला काही मूर्त्या ज्या आहेत त्या काही मूर्त्यांना विसर्जन करून देत नव्हते, परंतु अचानक नालासोपारा पूर्वेच्या चक्रेश्वर तलावामध्ये स्थानिकांचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळाला. स्थानिकांनी तिथे स्वतः जाऊन टाळं तोडलेलं आहे. प्रशासनाच्या हे लक्षात आलेलं आहे की वेळीच जर आपण खबरदारी बाळगली नाही तर मोठा उद्रेक आपल्याला पाहायला मिळेल. आणि अखेरीस मोरेगाव तलाव, मनवेलपाडा तलाव, नालासोपाराचा तलाव, विरारचा तलाव हा आता खुला केलेला आहे.
याच्यामध्ये कुठेतरी जे गणेश भक्त स्थानिक ते देखील आपल्याला पाहायला मिळतात आहेत. बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आहेत. काही गावकरी आहेत, समाजसेवक आहेत. आपण जर पाहिलं तर जी मनाई केली होती आणि आता हे दरवाजे उघडलेले आहेत, काय भावना आहेत गणेश भक्त?
अ, भावना चांगल्याच असतील, म्हणजे प्रशासनाचा निर्णय पण एका अर्थाने चांगला होता की कृत्रिम तलावात विसर्जन करायचं. पण काही जे गणेश भक्त आहेत जे वर्षानुवर्ष त्यांना अ, नैसर्गिक तलावातच विसर्जन करायचं अ, करत आलेले आहेत आणि आहे, तर त्यांच्यासाठी आता हे दरवाजे ओपन झालेले आहेत, तर हे अ, स्वागतार्थच असेल.
पण पीओपीच्या मूर्त्या आहेत, शाडू मातीच्या मूर्त्या आहेत.
I think शाडू मातीच्याच मूर्त्यांचं विसर्जन तलावात होत आहे आणि पीओपीच्या मूर्त्यांचं सगळं विसर्जन कृत्रिम तलावात होत होतं.
शाडू मातीच्या पण मूर्त्या सुरुवातीला नाकारत होते, तलावात विसर्जनच करू नये.
अ, आता त्याच्यावर म्हणजे शासनाची तीच भूमिका होती, पण अ, कुठेतरी स्थानिकांचा उद्रेक झाला आणि स्थानिकांची जी तलाव होती, अ, त्यांच्या मालकीची तलाव होतं जी आता महापालिकेला हँडओव्हर केले, तर स्थानिकांना ते नाही पटलं की आम्ही अ, वडिलोपार्जित शंभर दोनशे वर्ष तिथेच विसर्जन करतो आणि ते चालू केलं आहे, त्याच्यात आम्हाला पण काय गैर नाही वाटत आहे, स्वागतार्थच आहे. पीओपीच्या मूर्त्या लोकांनी कृत्रिम तलावातच विसर्जन करावं, म्हणजे निसर्गाची ऱ्हास नाही होणार, आणि शाडू मातीच्या मूर्त्या अ, नैसर्गिक तलावात.
मोठ्या मूर्त्या खाडीत किंवा समुद्रात विसर्जन करायच्या आहेत. आपल्या जर आपण Vasai Virar चे रस्ते पाहिले तर रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती आहे. प्रशासनाने वेळीच खबरदारी न बाळगता हा निर्णय घेतलाय. खूप डोकेदुखीचा निर्णय आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये जे मोठे मंडळ आहेत ते आपला गणपती बाप्पाचं विसर्जन करतात, त्यावेळेला काय वाटतं तुम्हाला?
अ, बघा, तुम्हालाच माहिती आहे, तुम्ही तर एक जाणते पत्रकार आहेत आणि तुम्हालाच माहिती आहे की आपल्याकडे रस्त्याची काय हालत आहे. म्हणजे अ, इथे अ, Vasai Virar महापालिकेने जर अ, खड्ड्यात पण कृत्रिम बनवतं तलाव बनवले असे तरी पण अ, चालले असते, असे आपले रस्ते आहेत. पण I think आपल्या सगळ्यात अ, व- म्हणजे मी बहुजन विकास आघाडीकडून बोलेल की अ, क्षितिज दादांनी सांगितलेले अकरा दिवस टिकतील असे तरी रस्ते बनवा आणि पॅचवर्क चालू आहे. पण अ, अकरा किलोमीटर इकडनं मारंबरपाडा लांब आहे आणि अकरा किलोमीटर लांब जर अ, मोठा गणपती न्यायचा आहे, त्याच्यामध्ये अ, नारंगी फाटकातून न्यायचं आहे, तर काय रस्त्याची हालत आहे, तर आम्हाला पण समजत नाही की अ, जी मोठी गणपती मंडळ आहेत, जसं मनीष राऊत आहे किंवा आमच्या गावात अजून यंगस्टर मंडळ आहे, ते त्यांना हे कसं पॉसिबल असेल रस्त्यांची दुर्दशा करून. तर गव्हर्नमेंटनी, प्रशासनाने पहिले आपले रस्ते ठीक करायला पाहिजे होते आणि रस्ते ठीक केल्यानंतर लोकांना आवाहन करायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर I think चार दिवस अगोदरच प्रशासनाने एक मिटिंग लावली आणि सांगितलेलं की अ, असं असं आहे, मूर्ती विसर्जन करायला बंधनकारक आहेत आणि परत अ, मोठ्या मूर्त्या तुम्हाला अर्नाळा समुद्रावर किंवा मारंबारापाडा जेटीवर, नालासोपाराच्या मूर्त्या नालासोपारा समुद्रावर न्यायच्या आहेत. तर I think ह्या ज्या मीटिंग आहेत ह्या लोकांबरोबर चार महिने किंवा तीन महिने अगोदर व्हायला पाहिजे. किंवा एक मंडळ आहे, मंडळ मंडळाची एक वीस पंचवीस फुटी मोठी मूर्ती आहे, त्या लोकांना त्याचं नियोजन करता येईल. एखाद्याकडे ट्रॉलीच नाहीये मूर्ती तिकडे न्यायला, कशा मूर्त्या जातील? आणि प्रशासनाने रस्त्यावर कामं करावी, पहिला पॅचवर्क चांगलं करावं, तर हे पॉसिबल आहे. नाहीतर प्रशासन हे कसं करेल तो आम्हाला प्रश्न आहे. हा ताण शेवटी पोलिसांवर पडणार आहे. रस्ते खराब आहेत, ट्रॅफिक जाम होईल, पोलिसांवर पण पडणार आहे आणि त्यानंतर प्रशासनावर पडणार आहे. तर त्यांनी त्याची खबरदारी घ्यावी आणि त्यांनी पुढचे डिसिजन घ्यावे.
प्रशासनाने याची खबरदारी बाळगावी. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला हा कृत्रिम तलाव पाहायला मिळतोय. छोट्या मूर्त्या ज्या आहेत ते या तलावामध्ये विसर्जन केल्या जातात. हे जरी खरं असलं तरी आज जो काही निर्णय प्रशासनाने घेतला या निर्णयाबद्दल काय बोलावं? स्थानिकांचा द्वेष पाहायला मिळाला, स्थानिकांचा उद्रेक पाहायला मिळाला. अतुल पाटील यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की Vasai Virar शहराचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यामध्ये खड्डे असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या समस्या मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतील.
अ, अजून मी एक प्रशासनाला माझी एक विनंती आहे, म्हणजे मी काहीतरी सांगू इच्छितो की शाडूची माती, शाडूची मूर्ती आहे ती या कृत्रिम तलावात विसर्जन करतात. ती विसर्जन केल्यावर ती पाच दहा मिनिटात बाहेर काढली जाते, पण पाच दहा मिनिटात ती बाहेर काढते तेव्हा त्या गणपतीचा मातीची मूर्ती असल्यामुळे ती त्वरित विघटन होते, तिचा हात कुठेतरी वेगळा होतो आणि नंतर ती मूर्ती ही विसर्जन करणारी मुलं काढतात आणि बाजूच्या मंडपात नेतात. तर म्हणून शासनाला किंवा प्रशासनाला विनंती आहे की शाडूच्या मातीच्या मूर्त्या तरी तुम्ही नैसर्गिक तलावात आम्हाला विसर्जन करू द्या. बाकी इकडे I think जो महापालिकेचे अधिकारी नाही आहेत तर महापालिकेचा एखादा सहाय्यक आयुक्त या लेवलचा अधिकारी कोण इथे पाहिजे, त्याची पण प्रशासनाने काळजी घ्यावी.
आज Vasai Virar शहरामध्ये मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि त्यामुळे कदाचित प्रशासनाची काही लोक त्या ठिकाणी असू शकतात हे मी मान्य करतो, परंतु ह्याच्यामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचा हलगर्जीपणा देखील दिसतो. ज्या प्रकारे ज्या पद्धतीने गणपती बाप्पाच्या मूर्त्या विसर्जन केल्या जातात, तिथे एक ट्रक आहे, त्या ट्रकमध्ये त्या भरून मूर्त्या परत नेल्या जातात, ही विटंबना चालू आहे.
बघा, आता मराठी माणसांना हे समजलं पाहिजे. आज मराठी सणांवर तुम्ही निर्बंध टाकताय. आज महाराष्ट्रामधला गणपती बाप्पांचा उत्सव, गणेश चतुर्थी हा प्रमुख उत्सव आहे. आज गुजरातमध्ये गरब्यांना तुम्ही परवानगी देता बारा वाजेपर्यंत, सकाळपर्यंत. मग सगळे निर्बंध मराठी माणसांवर का? ह्याच्यात मराठी माणसांना जागृत होण्याची वेळ आलेली आहे. आता दीड दिवसाचे छोटे गणपती आहेत तो, दीड दिवसाचे, तर प्रशासनाची तारांबळ उडालेली आहे. भव्य मूर्त्या अकराव्या दिवशी मारंबळ पाडा तिकडून बारा पंधरा किलोमीटर नेणार कसं? रस्त्यामधल्या वायरी, रस्त्यामधले खड्डे, रस्त्यामध्ये आलेली झाडं, महानगरपालिकेने मिटिंग दोन दिवस अगोदर घेतलेली आहे. हे होणार कसं?
आज आमच्या हातामध्ये ज्यावेळेला बहुजन विकास आघाडीचं नियोजन होतं त्यावेळेला अशी तारांबळ कधी घरगुती गणपतींबाबत कधी उडली नव्हती. आज तुम्ही बघत असाल तासून तास लोकांना उभं राहायला लागतंय. शाडूच्या मूर्त्या आहेत त्या विसर्जित होत आहेत. शासनाने काय निर्बंध दिले असतील पण महानगरपालिका पूर्णपणे सक्षम नाही. तुम्ही दुर्घटना म्हणता, आता बिल्डिंग पडली, मोठी भव्य पंचवीस फुटाची मूर्ती तुम्ही म्हणताय वेस्टला न्यायची आणि जर काय दुर्घटना झाली, एखाद्याला शॉक लागला, एखादा झाड पडलं, त्यांनी जबाबदारी लहान लहान मुलं मिरवणुकीत असणार ती घेणार कोण? आणि जी गरीब मंडळ आहे, जी लहान मंडळ आहेत, ते इतक्या लांबपर्यंत मारंबळ पाड्यात जाणं शक्य नाही. विरारच्या इतिहासात भव्य मूर्त्या मारंबळ पाड्यात कधी गेल्या नव्हता आणि विसर्जन करण्यासाठी भव्य मूर्त्या ज्या आहेत या कशा विसर्जन करणार आहेत? महानगरपालिका तर बोलते आम्ही करू, पण ही एक तारेवरची कसरत असेल. त्यांनी रोड दुरुस्त करावी. नारंगीला जाऊन तुम्ही रोडची अवस्था बघा. गणपती बाप्पांना आम्ही निरोप देताना श्रद्धेने देतो, पण महानगरपालिकेने पूर्व तयारी न ठेवता घाईघाईमध्ये दोन दिवस अगोदर घेतलेला निर्णय कम भव्य मूर्त्या या मारंबळ पाड्यात जातील. अजूनही महानगरपालिकेची वेळ गेली नाही. त्यांनी नियोजन नीट करावं आणि काय तो निर्णय घ्यावा. गणपती बाप्पा मोरया.
त्यांनी थेट इशारा दिलेला आहे की वेळीच Vasai Virar शहर महानगरपालिकेने काय तो निर्णय घ्यावा. अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठ्या मूर्त्या मोठ्या प्रमाणात विसर्जित होतात, तर या मूर्त्या जर खाड्यांमध्ये आणि समुद्रामध्ये विसर्जन झाला तर खूप मोठी तारांबळ उडू शकते आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेकडे पुरेशी यंत्रणा नसल्यामुळे तारंबळ उडू शकते, एखादी घटना होऊ शकते आणि जर घटना झाली तर त्याला जबाबदार कोण? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. आणि जे काही निर्बंध लादले जातात ते मराठी माणसावर आणि महाराष्ट्रावरतीच का? Top ten Maharashtra news, Vasai Virar.